श्रीराम समर्थ श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा 21 जुलाई, प्रवचनकार सदैव सद्गुरुचरणी नतमस्तक असणाऱ्या संगीत अलंकार रेखाताई गायकवाड शिर्डी कोपरगाव सद्गुरु गोंदवलेकर महाराज सांगतात की वेदाप्रमाणे नामही अनादि अनंत अपौरुषेय आहे शास्त्रमध्ये असे सांगून ठेवले आहे की कृतायुगामध्ये ध्यानाने कृतयुगामध्ये ध्यानाने त्रेता युगामध्ये हवनाने आणि द्वापार युगामध्ये देवता अर्चनाने भगवंताची प्राप्ती होते परंतु कलयुगामध्ये त्यापैकी काहीच साध्य शक्य नसल्याने भगवंताचे केवळ नाम घेतले असता मनुष्याला त्याचे दर्शन घडते शास्त्रांच्या या सिद्धांताचा संतांनी स्वतः अनुभव घेतला आणि लोकांना सांगितले की साडेतीन गो कोटी जप केला असता चित्तशुद्धी होते आणि तेरा कोटी जप केला असता भगवंताचे दर्शन होते मला आपण महत्त्व देऊ नका पण ज्या थोर संतांच्या नावावर मी नामाविषयी सांगतो ते ज्ञानेश्वर महाराज एकनाथ महाराज तुकाराम महाराज आणि समर्थ रामदास स्वामी यांच्यासारखे संत कधी वेदबाह्य बोलतील हे शक्यच नाही वेदांना जे परमात्म स्वरूप अगोचर आहे ते स्वरूप संत तद्रुपत्वाने जाणतात सध्याच्या परिस्थितीमध्ये संयमाची बंधने सुटत चाललेली आहेत म्हणून संतांनी कळवळून नाम घ्या असे सांगितले वेद भगवंताचे वर्णन करतात नामदेखील भगवंताचेच अस्तित्व प्रकट करते प्रत्येक वेद मंत्रांच्या आरंभी हरिओ असे ते नामच आहे असा वेद हा अनादि तसे नाम हे अनादि जसा वेद हा अपौरेशीय तसे नाम हे अपौरषीय जसा वेद हा अनंत तसे नाम हे अनंत आहे प्रत्यक्ष शिवाने नाम घेतले म्हणून ते अनादि साधन आहे इतर साधनांना आणि वैदिक कर्मांना आहार विहाराची बंधने आहेत भगवंताच्या नामाला ती नाहीत नाम हे आगंतुक नाही नारायणाने वेद सांगण्याच्या वेळी जो ओम चा ध्वनी केला तेच नाम होय म्हणून सर्वांना माझी विनंती आहे की आपण नाम घेत जावे किंबहुना आपण नाम घेतले तरच वेदांचा खरा अर्थ आपल्याला कळेल अशी माझी खात्री आहे वेद म्हणजे भगवंताची स्तुती होय ती करीत असताना वेद म्हणजे वेद म्हणत असताना आपले लक्ष शब्दांकडे नसावे त्याच्या अर्थाकडे असावे अर्थ न समजला तरी लक्ष भगवंताकडे असावे आपण नेमके तेवढेच विसरतो नाम घेणाऱ्या लोकांनी शास्त्रांच्या विरुद्ध वर्तन करू नये आपल्याला शक्य आहे तितके वैदिक कर्म करावे परंतु चित्त शुद्धी होण्यासाठी त्यावर पूर्णपणे विसंबून न राहता त्या कर्माच्या जोडीला भगवंताचे नाम घ्यावे भगवंताला लबाडी खपत नाही आपले मन स्वच्छ नसेल तर भगवंत हात आखडता घेतो पण खरी अनन्यता असेल तर, तर पोटभर पुरवितो इतक्या तन्मयतेने नाम घ्या की मी नाम घेतो आहे हे सुद्धा विसरून जा आजचे बोधवचन हो इतर साधनांनी लवकर साधल्यासारखे वाटेल पण ते तात्पुरते असते नामाने थोडा उशीर लागेल पण जे साधेल ते कायमचे साधेल कारण नामाने मुळापासून सुधारणा होती जानकी जीवनस्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।